नमस्कार मित्रांनो, MX मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यांकडे एकच चर्चा आहे की जूनचा हप्ता कधी आणि यामध्ये एक विषय सुरुंग घेऊन निघतो. जूनच्या हप्त्याला खरंच 2100 रुपये भेटणार आहेत का? मग 2100 भेटणार आहेत तर कधी भेटणार? ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. जूनचा हप्ता मिळणार आहे, मग केव्हा मिळणार आहे आणि 2100 रुपये कधीपासून भेटणार आहेत, यावर सरकारचा निर्णय काय झाला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आज आपल्याला पाहायला. पहिले तर आपल्याला सांगू इच्छितो की जूनचा हप्ता थोडासा लेट झाला आहे आणि जूनचा हप्ता जूनला पडेल का किंवा जुलैला जाईल या सगळ्याबाबत मी उत्तर देईल. जून आणि जुलैचा हप्ता कदाचित आपल्याला सोबत भेटू शकतो. मित्रांनो, मागे एकदा असं झालेलं होतं की जूनचा हप्ता आणि जुलैचा हप्ता सोबत येण्यासारखाच परिस्थिती घडली आणि त्यानंतर त्यांनी 2 हप्ते सोबत दिले. 2 हप्ते म्हणजे 1500 प्लस 1500 सोबत दिले आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं, जर ही सरकारची मानसिकता असेल तर मात्र आपल्याला 3000 सोबत भेटतील. मात्र आता 2100चं काय आणि 3000 सोबत का भेटतील? पहिली गोष्ट मी तुम्हाला जसं सांगितली होती की आपल्याला जे आहे 2100 रुपये भेटेल का नाही भेटेल या गोष्टीबद्दल अजूनही साशंका आहे. 3000 सोबत का भेटतील याबद्दलचं उत्तर मी तुम्हाला देतो. 3000 यासाठी सोबत भेटतील की कारण आता सध्या नमो शेतकरीचा हप्ता आहे. नमो शेतकरी म्हणजेच PM किसान योजना जी केंद्र सरकारने राबवलेली आहे, त्याच योजनेचा भाग म्हणून नमो शेतकरी महाराष्ट्र सरकार सुद्धा 2000चा हप्ता देतो. आता नमो शेतकरीचा शेवटचा हप्ता केव्हा आलता तर फेब्रुवारीमध्ये आलता. फेब्रुवारी नंतर आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार? आता जूनमध्ये येणार, कारण त्याचा हप्ता असतो आणि थोडा थोडका नसून 2000 रुपये असतो. आपल्याला पाहायला पाहिजे की शेतकऱ्यांची संख्या खूप आहे आणि गरीब शेतकऱ्यांची विशेष खूप आहे. त्यामुळे नमो शेतकरी आणि PM किसान योजना, PM किसानचं तरी ठीक आहे, ती केंद्रातून 2000 देतात, पण राज्य सरकार त्यालाच लागून आणखीन 2000 वाढून देते, म्हणजे 4000. आता जर 2000 राज्य सरकारला नमो शेतकऱ्यांसाठी द्यावेच लागतील, कारण 4 महिन्याचा हप्ता आहे, बरोबर फेब्रुवारीमध्ये आला, मग आता जूनला त्यांना द्यावंच लागेल, कारण 20 जून ही डेडलाईन होती, 2-4 दिवस समोर ढकलल्या गेली. मग शेतकरी सुद्धा वाट बघून आहेत नमो शेतकरी योजनेचं आणि PM किसानचे. मग आता ते 2-2 हजार गव्हर्नमेंटला तयार करणं आणि मग मात्र त्यांचा हप्ता देणं हे एक प्रायोरिटी आहे. दुसरी प्रायोरिटी म्हणजे मित्रांनो, खूप असे अपात्र फॉर्म आहेत, खूप म्हणजे खूप, जे की चुकीच्या पद्धतीने भरून चुकीच्या पद्धतीने पैसे जे आहेत सरकारकडून घेतले आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, पुण्यासारख्या एकट्या ठिकाणून 10,000 फॉर्म जे आहेत अपात्र निघाले आणि एक सर्वे असा सांगतो जवळपास 1 लाख फॉर्म जे आहे तर पूर्ण महाराष्ट्रातून अजूनही अपात्र निघू शकतात. मात्र सरकार आता एवढंही वेडं नाही राहिलं. सरकारने ज्यावेळेस स्कीम दिली त्यावेळेस दिली, मात्र सरकारला आता जे आहे सगळ्या गोष्टीची माहिती म्हणजेच ताकही फुंकून प्यायचं आहे. कारण यासाठी केंद्राकडून जी मदत घेतलेली आहे त्या मदतीच्या आधारावर सरकार जे आहे आता सगळे फॉर्म चेक करत आहे. कशा पद्धतीने? तर सगळे फॉर्म जे आहेत, म्हणजेच कोणी कर भरत असेल, टॅक्स भरत असेल, कोणत्या महिलेकडे चारचाकी कार जे आहे नावावर असेल, कोणती महिला जी आहे सरकारी कर्मचारी असेल, कोणती महिला 3 लाखापेक्षा जास्त उत्पन्नधारक असेल, अशा महिलांना आता सरकार काय म्हणून लाभ देईल? इतके दिवस चाललं, इतके दिवस धकलं, कारण कोणी कशाही पद्धतीची माहिती भरली तरी छानबीन कोणीच केली नव्हती. आता मात्र सरकारने पूर्ण ॲटोमॅटिक सिस्टीम आणली आहे. सरकारने तुमचा पॅन कार्ड, आधार कार्ड यावरून माहिती कलेक्ट करणं केंद्राकडून पूर्ण माहिती मागवली आहे. जर मला एक गोष्ट सांगा, साध्या पुण्यासारख्या ठिकाणी एकाच फेरफटक्यात 10,000 महिला निघू शकतात, तर महाराष्ट्रात किती? मग सरकार हे 11-11 हप्ते फुकट कसे देऊ शकेल आणि 12वा हप्ता कसा देईल? मग सरकारला यासाठी जे आहे पूर्ण विलंब होत आहे, कारण आता सरकार पूर्ण तयारी करणार, प्रोसेस करणार. पूर्ण प्रोसेसमधून किती महिला अपात्र निघतील हे आता तुम्हाला येणाऱ्या काळातच दिसेल. मात्र तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 2100चं काय, हा मेन प्रश्न आपल्या समोर आलेला आहे. कारण ₹2100 मिळणार अशी अफवा जी आहे बऱ्याच यूट्यूब चॅनलनी चालवलेली पाहायला भेटत होती. बरेच जण सांगत होते की ह्या महिन्यात 2100 भेटली, DBT झाले, अमुक झालं तमुक झालं, पण अशातला काहीही प्रकार नाहीये. तेही सरकारी ऑफिशियल कार्यालयातून अशी कोणतीही GR निघालेली नाहीये, ना की सरकारमधल्या कोणत्या मंत्र्यानं किंवा मुख्यमंत्र्यानं असं सांगितलं की ₹2100 ह्या महिन्यापासून भेटणार. हो, 2100 भेटणार एवढं नक्की असं सांगत आहेत, मात्र ह्याच महिन्यात भेटतील असं बिलकुलही सांगत नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे लाडक्या बहिणीला आता जून आणि जुलैचे सोबत पैसे मिळतील, ज्याने नमो शेतकरीचा हप्ता सुद्धा भरता येईल आणि मात्र लाडक्या बहिणीलाही देता येईल. या महिन्यात जर नमो शेतकरीसाठी रिझर्व्ह ठेवले असतील तर जून जुलैमध्ये जे आहे दोन्ही महिन्याचे पैसे सोबत देतील. एकतर जुलैच्या पहिल्या वीकमध्ये मध्ये नाही भेटणार, नाही तर मग शेवटच्या वीकमध्ये. जास्त चान्सेस आहे जुलैच्या शेवटच्या वीकमध्ये. यासोबतच जे आहे लाडक्या बहिणीचे फॉर्म चेक करणं चालू आहे, त्यामुळे अपात्रतेचे नवीन नियम लागू झालेले आहेत. आपल्याला माहिती आहे का की अपात्रतेमध्ये कर, इन्कम टॅक्स घरात कोणी असला, पहिले असं नव्हतं, आता घरात कोणी इन्कम टॅक्स धारक असेल तर मात्र त्या महिलेला लाभ भेटणार नाही. हा नवीन नियम लागू झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात बरेच फॉर्म जे आहेत छाननीमधून गायब होतील, कारण त्यांच्याकडून जे पैसे वाचतील ती रक्कम इकडं वाढवल्या जाईल. म्हणजे सरकारचा वादा बरोबर राहील आणि तुम्हाला तुमचा लाभही भेटेल आणि ज्यांनी या पद्धतीने फॉर्म भरले त्या घरी बसतील. अशा पद्धतीची ही योजना आहे. अशाच व्हिडिओला नक्की लाईक करा आणि खऱ्याखुऱ्या जाणकारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.